नाव माझं उत्तम जयवंत गवळी, राहणार पाटील इस्टेट वसाहत. आणि पाटील इस्टेट कृती समितीच्या वतीनं मी सांगतो की समीरला आम्ही ओळखतो, समीरला ओळखतो ओळखतो आम्ही, पण समीर हा गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्यामुळं वस्तीतून वस्तीमध्ये येणाऱ्या लोकांना पाच पन्नास लोकांचे गुंडगिरी आणून पाटील इस्टेट वसाहतीमध्ये दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. आणि त्या प्रयत्नानुसार काही लोक भोळवट आहेत, एवढे शिकलेले नाहीत. वस पा- व- पाटील इस्टेट वसाहतीमध्ये म्हणजे सलम एरियामध्ये एवढे लोक शिकलेले असते तर ते आज फ्लॅटमध्ये राहिले असते. ते न शिकलेले असल्यामुळं काही लोक त्यांच्या दबावाखाली आले आणि त्यांना दमदाट्या करून त्या कागदपत्र घेऊन त्यांनी अं, हे करायचा प्रयत्न केला. तर आता आमचे मॅजेस्ट बिल्डर आहेत, आमच्या वस्तीच्या वतीनं आणि आमच्या सहकुशीनं आम्हाला कुठल्याही कुणाचाही दबाव नसताना आम्ही आमच्याकडं सतराशे ते अठराशे आमच्याकडे डॉक्युमेंट जमा आहेत, सहकुशीनं लोकांनी आम्हाला आणून दिलेले आहेत आणि आमच्यावर एवढा मोठा विश्वास दावला आहे वस्तीनं, तर त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करून आम्ही ह्या ठिकाणी आहे, या ठिकाणीच वस्ती आम्ही बांधून घेणार आहे. बरे वेळ आली, असं काही झालंच वेळ आले तरी आम्ही जीव द्यायला सध्या या वस्तीचे घाबरणार नाही आणि पहिल्यापासून आम्ही हेच करत आलेलो आहे. तरी ह्या गुंड प्रवृत्तीचे लोक पाच पन्नास आणायचे, वस्तीमध्ये फिरवायचे आणि वस्तीची दिशाभूल करायची आणि ती दिशाभूल करून वस्तीचे नागरिक घाबरण्यामुळं आणि एक बारके बारके पोरं, एक पंधरा बारा वर्षाचे पोरं त्यांच्या हातामध्ये माईक देऊन, त्यांच्या हातामध्ये कागदपत्र देऊन, काहीतरी पाम्पलेट छापून त्या ज्या घरोघर जाऊन ते द्यायचा प्रयत्न करायचा आणि त्या जनतेची वस्तीतल्या वाडीच्या वसाहतीच्या लोकांची दिशाभूल करायचा हा प्रयत्न समीरनं भरपूर केलेला आहे. पण समीर ह्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही, कारण आमचा महाराष्ट्र बिल्डर हा आमच्यावर आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. समीर बिल्डरचा हा कामच नाही एवढा मोठा पौडेस बांधायचं. तर मॅजेस्ट बिल्डरवर आम्ही विश्वास ठेवलेला आहे आणि आम्ही मॅजेस्ट बिल्डर आम्हाला नक्कीच न्याय देतील आणि आम्हाला हे या ठिकाणी घरं बांधून देतील.
शोभा बाबूराव झेंडे, राहणार पाटील इस्टेट. गेले पन्नास वर्ष मी या पाटील इस्टेटमध्ये वास्तव्य आहे. माझा जन्मच इथला आहे. या वस्तीसाठी आम्ही खूप संघर्ष केलेला आहे. मा मी लहान असल्यापासून पाटील इस्टेटमध्ये चालू आहे. एस आर ए होणार, एस आर ए होणारा, शंभर टक्के प्रोजेक्ट होणारा आम्ही लहानपणापासून ऐकतोय. पण आतापर्यंत आता हे गती आली त्याला, तर आम्हाला मॅजेस्टिक बिल्डर जागेवर घरं बांधून देणार आहे, आम्हाला ते पसंत आहे, म्हणून आम्ही त्यांना होकार दिलाय, संमती दिली. समीर बिल्डर हा जरी इथं राहत असला तो कॅपेबल नाहीये, कारण एवढी वस्ती खूप मोठी आहे आमच्या, अडीचशे तीनशे दोन अडीच ते तीन तीन हजार घरांची लोकवस्ती असल्यामुळं ते काही त्याला झेपणार नाहीये आणि जरी त्यांनी संमती मारली असेल तर तो दुसऱ्या बिल्डरला विकू शकतोय, म्हणून आमचा त्याच्यावर विश्वास नाहीये. आम्हाला मॅजेस्टिक बिल्डरवर विश्वास आहे, तो कॅपेबल आहे आणि तो जागेवर घरं बांधून देणार. आम्हाला चांगली पक्की घरं पाहिजेत आमच्या मुलांची पुढं. आम्ही आता आमचं पन्नास वर्ष वय इथं गेलं, पण आमच्या मुलं पुढं त्यांची सुधारणा झाली पाहिजे, ते चांगल्या घरात राहिले पाहिजेत. आणि नदीला पाणी येतं, रस्त्यावर रोड वायरिंग मध्ये सारखी लहान मुलं शाळेत ये जा करतात. धोका इथं आमचा अठरा वीस वर्षाचा मुलगा बस खाली सापडून त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आम्हाला या वस्तीमध्ये खूप धोके असल्यामुळं आम्हाला इथं हो महापूर तर दरवर्षी प्रत्येक वर्षी तर त्या संकटाला आम्हाला तोंड द्यावं लागतं. आमच्या घरात गुडघे इतकं पाणी असतं, आमचे कपडे, बिछाना, अन्न धान्य हे सगळं नुकसान होतं. म्हणून आम्हाला जागेवर घरं बांधून द्यायचं मॅजेस्टिक बिल्डरने आश्वासन दिलेलं आहे, आमची संमती आहे आणि आम्ही त्यांना मंजुरी दिलेली आहे. एवढंच बोलतो थांबतो.
हमको जगह पे बांध के देंगे, इतना भरोसा है. और रही ये लोग की बात, जो ये समीर बिमीर और जो जो है बिल्डर, ये हाँ गुंडे लेके आते
हे कसं आहे, भीती निर्माण करतो आमच्या लोकांच्या मनामध्ये, गुंडे गुंडे लोक आणतो, आमच्या अंगावरती टाकतो, जबरदस्ती डॉक्युमेंट घेतो आमच्याकडनं, नाही दिल्याच्या नंतर बाहेरची माणसं आणतो, तो मारेकरी टाकतो आम्हाला, म्हणून तो आम्हाला पाहिजे नाही बिल्डर.
नाही पाहिजे आम्हाला, गुंडागर्दी करतो तो ले.
पलीकडची माणसं येतात, ते लोक गुंडागिरी करतात, माणसांवर बायका टाकतात, घाण आरोप टाकतात माणसांच्या अंगावर, बायकांच्या अंगावर माणसं टाकतात, असा त्यांचा खेळ चालू आहे.
और ये
याला काय बिल्डर म्हणतात का? बिल्डर लोक असे करतात का? दादागिरी करून तो त्याची काम चालू करणार का? मग ते काय आम्हाला त्याचं काम आवडलं नाही.
और इनके वजह से हमारे बच्चों के लिए धोखा भी है. कल के दिन कुछ कम जास्ती होएगा ना तो इनके लिए धोखा ही है समझो एक हिसाब से हमारे. तो
वस्तीचं काम चालू आहे आमच्या वस्तीमध्ये, पाटील इस्टेटचे शिवाजीनगरचे लोक आमच्या अंगावरती येतात. ज्या वेळेस मी त्या रस्त्याने चाललेले ऑफिसमध्ये एक मा व्यक्ती बसून तो म्हणतो का आण रे आण, पालगण आण, गोड आण, मला बघून तो असली धमकी त्यांनी मला दिली. पलीकडे राहतो तो आणि आमच्या मस्तीमध्ये त्याचं नाव आहे फैम, तो आमच्यामध्ये वस्तीमध्ये येऊन आम्हाला दादागिरी दाखवतो तो.
त्याचं नाव आहे.
आणि आम
आम्ही सगळे सगळे सगळी वस्ती आमची.
आम्ही सगळे सगळी वस्ती एक आहे, फक्त हे लोक.
या वस्तीमध्ये माझा जन्म झालेला आहे. या वस्तीमध्ये माझ्या वडिलांपासून आम्ही इतर वास्तव्यात आहे. ही वस्ती जेव्हापासून झोप जेव्हा झोपड्याची घरं होती तेव्हापासून या वस्तीमध्ये आम्ही राहिला आहे. माझा जन्म दळवी हॉस्पिटलचाच आहे, त्यामुळं आम्ही काय बाहेरचे नाही आहेत. या ठिकाणी आता जे एस आर ए प्रकल्प चालू आहे ते अत्यंत अत्यंत म्हणजे दुर्दैवी प्रकाराने बाहेरचे लोक आणून चालू आहे.
या ठिकाणी. तर हे हा प्रकार कुठं ना कुठं थांबला पाहिजे. जे आम्ही वस्तीमध्ये राहणारी लोक आहेत ते आम्ही सक्षम आहोत, त्यामुळे आम्हाला बाहेरच्या लोकांची तर काही गरज नाही आहे या ठिकाणी. तर त्यामुळं माझं एकच सांगणं आहे, ज्या वस्तीमध्ये आम्ही जे कार्यकर्ते आहेत, जे जे वस्तीमध्ये राहणारे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सर्व मिळून हा प्रोजेक्ट करणार आहोत. त्यामुळं बाहेरच्या लोकांनी हा प्रोजेक्टमध्ये कुणी इन्व्हॉल्व होऊ नये व जे बाहेरचे गुंड प्रवृत्तीचे लोक आणून जे तुम्ही वस्तीच्या लोकांना दमदाटी करता की बाबा संमती दे, ये दे, तुम्ही पोलीस बळाचा वापर करून जे काय तुम्ही क-, चुकीचा प्रकार वस्तीच्या लोकांवर करत असाल तर अत्यंत हा चुकीचा आहे, याला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे. तुम्ही गेल्या काही महिन्यापूर्वी काही वस्तीच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले, त्या गुन्ह्यामध्ये तुम्ही जर अत्यंत बघितलं असेल तर त्या गुन्ह्यामध्ये त्या गुन्ह्याचा मी प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शक, माझ्या समोर तो गुन्हा घडलाच नाही, मी पंच आहे त्या गुन्ह्यामध्ये. त्या गुन्ह्यामध्ये माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही जे प्रोजेक्ट आहे तर आम्हाला समीर बिल्डर याला पूर्णपणे विरोध आहे. का आहे? कारण तो कॅपिटल नाही, स्टेबल नाही आहे तो. त्याप्रमाणे त्यांनी ह्याच्या आधी कधीही कुठेही एस आर ए केलेला नाही आहे, ह्याच्या आधी कुठेही एस आर ए प्रकल्प केला नाही. काही एस आर एच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जो त्यांनी एक ग्रेडचा लायसन प्राप्त केलाय त्याच्या विरोधात बी आम्ही आंदोलन छेडणार आहे व त्यांना काही पैसे देऊन तुम्ही जे एक ग्रेडचं लायसन घेतले त्याच्यावर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की आपण बी ह्याला कुठं ना कुठं केलं पाहिजे. त्यांनी ह्याच्या आधी कुठेही एस आर ए प्रकल्प केला नाही व कुठल्याही प्रकारचा अशा स्लम एरियामध्ये स्टेबल नसल्यामुळे त्यामुळे आम्हाला हे आहे. उद्या जर त्यांनी घेतलं, चालू करायला घेतलं आणि उद्या जर कॅपॅसिटी नसेल, सदोतीस करोड रुपयाचा हा प्रो हे आहे प्रोजेक्ट आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की सध्या त्याला तरी समीर बिल्डर हा स्टेबल नाही आहे इथं करण्यासाठी. त्यामुळे आम्हाला जो आम्ही बिल्डर घेत निर्णय घेतलेला आहे व आम्ही ज्याचं काम करत आहोत ते बिल्डर आम्हाला एकदम व्यवस्थित वाटतो, कारण त्यांनी कुठेही वस्तीच्या लोकांवर कुठेही खोटा गुन्हा दाखल केला नाही व कुठेही वस्तीच्या लोकांवर काही त्यांनी अत्याचार केला नाही. त्यामुळं आपल्या मीडियाला एकच सांगू इच्छितो की ज्या एस आर एच्या अधिकाऱ्याने पैसे घेऊन ज्या एस आर एच्या अधिकाऱ्याने पैसे घेऊन त्यांना एक ग्रेडचं लायसन दिलं ते आपण आपल्या माध्यमातून ते आपण बाहेर काढावं. ही.
जिथे आमचा जन्म झाला इथं तेच पोरांना आम्ही, जे पोर आमचं आम्हाला सपोर्ट करतात ना बिल्डरला, आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे. कारण आमचा जन्म इथं झाला, चिखलवाडी होती इथं, पाणी पण नव्हता, आम्ही तेव्हापासून राहतो इथं. आमची पिढीने पिढी इथं चाललेली आहे. आणि जे आमच्या वस्तीमधले पोरं आहेत जे करतात ते नगरसेवक आमचे सगळे जेवढे भाऊ मंडळी, आम्ही त्यांनाच संमती देणार आहे.
मी शोभा लक्ष्मण कांबळे, गल्ली नंबर चार मध्ये राहते. आज हे दोन तीन महिना हा समीर बिल्डर, फहीम शेख, अ, अजय, अ, यो, का- एक मिनिट, बोलू का? नाव आठवणा गेलेत मला. अजित शेख व व- यो, चार जण व्यक्ती असे आहेत आणि त्याच्यामध्ये हलिमा शेख. म्हणजे एवढं अन्य वातावरण पाटील इस्टेटचं गरम केलेलं आहे. हे नवीन बिल्डर आलेला आहे, आम्ही याला ओळखत नाहीये. ह्याचं वय किती, काय किती, हो वस्तीमध्ये घुसतो, दहा दहा वाजता व- वस्तीमध्ये घुसला. मला माझ्या माझ्या पण घरात आला, मला म्हटलं की कागदपत्र दे. मी नको म्हटले कागदपत्र द्यायला, तर तो म्हणला पहिल्या मजल्यावर घर देतो. कारण काय, आज प्रत्येकाला पहिल्या मजल्यावर घर दिलं तर बाकीच्यांनी करायचं काय? प्रत्येकाने त्याच्या कागदपत्राचा त्यांनी संमतीपत्र मारतोय आणि आमच्या सह्या खोट्या केलेल्या आहे. आम्ही कागदपत्राला वारंवार त्याला नको म्हणतो, पण तो हलिमा शेखला, परत इम्रान म्हणून एक ब- बाई आहे इराण्याची, तिला इराण्याची बाई आहे तिला, फहीम शेख आणि अजय अजय हे, अजित, त्या अशा बरोबर वारंवार त्या माणसांना आणतो आणि पूर्ण दादागिरी करतो. वस्तीमध्ये दोनशे तीनशे माणसं घुसवणार. फहीम आहे तरी कोण? फहीमचा इथला संबंध काय? समीर आहे कोण? तो कुठल्या नामांकित बिल्डर आहे? ह्याचं काय काय प्रूफ काय आहे? तो वारंवार यायचं, लोकांना त्रास द्यायचा. आता आमची लहान लहान मुलं आहेत आणि आम्ही एस आर ए साठी आडावा अडवतो तर तो वारंवार आमच्या मुलांच्या धमक्या देणार. आमची मुलं शाळा शिकतात, कॉलेजला आहेत. उद्या काही झालं मुलांना तर ह्याला जबाबदार राहणार कोण? तो अस्तित्वात पाटील इस्टेटमध्ये असतात समोर राहणारा, तर आम्ही त्याला विचारायला गेलो असतो, पण तो कलवडमध्ये राहतो. तो म्हणतो माझा जन्म इथला आहे, पण त्याचा संबंधच नाहीये समीर बिल्डरचा, फहीमचा संबंध नाही. आमच्या वस्तीचा प्रश्न आहे, वस्तीतले लोक आहेत, आम्ही वस्तीत असतो. हा प्रश्न निमट निस्तरणार तर कुणी आम्हाला टॉर्चर करावा नाही. आणि वेळेवर आधार कार्ड, फोटो घेणे हे आम्हाला आमचा वैताग आलेला आहे समीर बिल्डरचा. बिल्डर तर तो नाहीच मुळामध्ये, कारण की त्याला आम्ही आता ओळखतो, त्याचं नाव पण आजपर्यंत आम्ही बघितलेलं नाहीये. पण आमच्या मुलांना आम्हाला काही धोका झाला तर आम्हाला हे जबाबदार राहणार, प्रत्येक गोष्टीमध्ये हे जबाबदार राहणार आहे, कारण की हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. हलिमा शेख सुद्धा इथं घर भाड्याने देऊन गेलेले आहे, तिचा इथं काही संबंध नाही. एवढे ते बिल्डर कागदपत्र कर गोळा करायला येतात, त्यांचं एक यात सगळ्याची घरं आहेत, पण त्यांचं अ, स- स्थायिक नाही आहेत ते इथं, इथं राहायला ती लोक नाही आहेत. तर त्याच्यामुळे वारंवार मीडियावाल्यांनी किंवा कोणत्याही लोकांनी आमच्या यांना जबाबदारी घ्यावी आणि आमच्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे, हे आम्ही तुम्हाला जाहीरपणे.
माझं नाव लक्ष्मी रणजित कांबळे, मी पाटील इस्टेट इस्टेटील रहिवासी आहे. सदरची जागा आहे, आमचा सर्वे झालेला आहे.
लोकांना विश्वासात आम्हाला घेऊन आम्हाला जे आवडलं त्यांना आम्ही दिले. मग आमचं असं म्हणणं आहे की समीर बिल्डर कोण आम्ही त्याला ओळखत नाही, तरी तो येतो आम्हाला कागदपत्र मागतो, खोटं नाटं नाही का धमक्या देतो, पोरं माराय बाहेरचे आणतो. आमचा त्याच्यावर विश्वास नाही, तो आमच्या वस्तीतला नाही, अनोळखी माणूस आहे, आम्ही त्याला ओळखतही नाही. आमचा जो सर्वे अगोदर केला आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधी राजू साने, आणखी त्यांच्या ब- सोबत काय असतील आमदार, यांनी सगळ्यांनी मिळून आमच्या वस्तीचा चांगला विचार करून आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला सर्वे झालेला आहे बायोमॅट्रिक पद्धतीने आणि त्याला आम्ही एकही कागदपत्र दिलेलं नाही त्या समीर बिल्डरला. कशी काय त्यांनी संमती गोळा करतोय लोकांची आणि हे करतो, खोटं बोलू शकतो. आम्ही त्याला ओळखत नाही आणि आमची इच्छा नाही की त्यांनी आमच्या इथं करावं काम. आम्हाला आमच्या माणसांवर विश्वास आहे आणि हे आहे, तो म- धमकी देतो, मारायला होतो, मारामारी, भांडणं, दहशतीचं वातावरण वस्तीत निर्माण करणं हे चुकीचं आहे ना. आम्हाला जे योग्य वाटतं आम्हाला समजतं.
बिल्डर म्हणून आहे वस्तीमध्ये, तर ते डॉक्युमेंट वगैरे जमा करतात आणि ते गुंडगिरी करतात, जे नडतील त्यांना मारतात, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विश्वास नाहीये. आणि जे सगळे हे काम करतायत आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे, जसं की राजूभाऊ झाले, इतर कार्यकर्ते झाले, त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे, मग आम्ही त्यांना संमती देतोय. पण विषय काय आहे की ते बळजबरी करतायत, संमती घेतायत, जे लोक देतायत त्यांच्याकडून पैसे वाटतायत, पुन्हा कोणाला म्हणजे पैसे वाटून आमच्या अंगावर घालतायत. आता आम्हाला मॅजेस्टिकवाले बिल्डर आहेत, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे की ते आम्हाला करून देतील, तसे आम्हाला त्यांनी बोललेत तसे आम्हाला त्यांच्या शब्दावर विश्वास आहे, म्हणून आम्हाला पटतंय की आम्ही त्यांना संमती देतो. तर ते समीर बिल्डर म्हणून जे आहेत ना, ते म्हणजे मुद्दामून हे करतायत, वस्तीला म्हणजे अडथळा आणतायत. आम्हाला एवढ्या लोकांवर विश्वास आहे, त्यांच्यावर विश्वास नाहीये.
सगळे गुन्हेगार पोरं घेऊन करायला लागले, सगळे गुन्हेगार, टोटल गुन्हेगार पोरं त्यांच्याकडे नाही का, त्यांना सगळ्यांना पैसे देऊन आम्हाला मारायला लावतात.
हा, ते कोणाला पण, हा सगळे गुन्हेगारच पोर आहेत त्यांच्याकडं. आता आम्ही शिकलेले आहे, आम्ही शिक्षण घेतलेलं आहे, आम्हाला कळतंय, एज्युकेशन आमचं झालेलं आहे, पण आम्हाला एवढं तरी कळतं की आम्हाला कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. गुंडगिरी करून जर तुम्ही हे करत असाल तर आमच्या घराचा प्रश्न आहे, आम्हाला माहिती आहे कोणावर विश्वास ठेवायचा. हा हा त्यांचे ते म्हणजे हा इथं आम्हाला मारलेलं आहे असा विषय झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यावर विश्वास नाहीये.
इथं मारले मॅडम आम्हाला, सगळ्यांना मारले इथं.
जे राजू भाऊ वगैरे जे हे सगळे वस्तीतले नागरिक करतायत त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे, आम्ही त्यांच्या संमतीला संमती देतो.
नमस्कार, मी विश्रांती सुशील सर्वगड. त्या दिवशी स- त्या दिवशी सर्वे केलेला आहे इथं. सर्वे करताना त्या लोकांनी काय केलं की अचानकच मागत येऊन समीरच्या लोकांनी मारहाण केली माझ्या नवऱ्याला. आणि मारहाण केली ते केले विना विनाकारण, तिने विनाकारण कुठलेही आरोप लावायला छेडखानी केली, हे केली, ते केली, तसं काही झालेलं नव्हतं. तिने अगोदर पैसे घेतले पोरावाने, नंतर येऊन मारहाण केली माझ्या नवऱ्याला विनाकारण. आणि पहिली गोष्ट, त्याच्या घरी नव्हते गेले, त्या दारात नव्हते गेलेले, काही नव्हतं तसं. दुसऱ्याच्या दारात असताना तिने मागटने येऊन मारले त्यांच्या कानाखाली.
काही गरज नव्हती त्या वेळेला मारायची. त्या घरी नव्हते गेले, त्या दारी नव्हते गेले आणि काही नव्हते. आणि शेवटी जाऊन पोलीस कंप्लेंट देतील की विनाकारण माझ्या नवऱ्यावर असं असं मारहाण केलेली आहे तिने बघा. आणि प्लस अजून तिने आरोप लावतात की मला इथं हात लावला, तिथं महिला पुढे ढकलतात. हे सगळं समीर शेखनी केलं, घडून आणलेलं आहे आणि माझ्या नवऱ्याला विनाकारण मारहाण केलेली आहे.